नमस्कार, मी vinay kamble. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमीची. तुम्ही चॅनलवर नवीन असता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे. त्या संदर्भामध्ये degloorमध्ये अनेक पक्षाचे जय्यत तयारी या ठिकाणी जाहीर सभे होत आहे. त्यामध्ये बघायला गेलं तर पंचवीस तारखेला या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी देगलूर या ठिकाणी आले होते आणि त्या प्रचा त्यांच्या सभेमध्येच जोरदार असा पाऊस पडला होता. त्याच, अ, या ठिकाणी मोंढा मैदान या ठिकाणी आता दुसरी सभा होते. ती सभा म्हणजे की काँग्रेस पक्षाची सभा होणार आहे. त्यामध्ये अनेक जणांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. अनेक माजी नगराध्यक्ष, माजी, अ, नगरसेवक, अनेक इतर जे काही, अ, पक्षातल्या, अ, करणार. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या मोंढ्यामध्ये जय्यत तयारी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे. उद्याचा जो काही पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी भव्य दिव्य होणार आहे, त्या संदर्भात आपण बघू शकतो कशा पद्धतीने खुर्च्या, हजारो खुर्च्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. या टेंटमध्ये अजितदादा पवार यांची सभा झाली होती आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी काही बॅनर लावलेले आहेत. त्या बॅनरमध्ये लोकनेता म्हणून या ठिकाणी दोन, अ, व्यक्तीचे या ठिकाणी फोटो, फोटो लावण्यात आले आहेत. ते म्हणजे की स्वर्गीय, अ, खासदार वसंतराव चव्हाण आणि दुसऱ्या बाजूला स्वर्गीय माजी नगराध्यक्ष निलमवार यांची या ठिकाणी, अ, फोटो लोकनेता म्हणून या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी अनेक पक्ष काम करताना दिसून येत आहेत. मात्र या ठिकाणी, अ, भारतीय जनता पार्टीकडून अजून कोणतीही, अ, हालचाल दिसत नसली तरीही दुसऱ्या बाजूला काँग्रेस, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी, अनेक जे पक्ष आहेत अनेक काम कामाला लागलेले असतात. पण मात्र काँग्रेसची उद्या भव्य दिव्य जे काय जाहीर सभा होणार आहे, आपण बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी टेंटमध्ये, अ, खुर्च्या देखील टाकल्या आहेत. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर, अ, तुम्हाला दाखवतो इकडल्या देखील, अ, या ठिकाणी, अ, बघू शकता की कशा पद्धतीने तयारी उद्याची केली जात आहे. आणि दुसऱ्या बाजूला महत्त्वाचं उद्याचं हे ठरणार आहे की या ठिकाणी सीमावर्ती भाग असल्यामुळे, देगलूर बिलोली विधानसभा हा सीमावर्ती भाग असल्यामुळं, अ, या ठिकाणी अनेक या उद्याच्या स-, सभेला, जाहीर पक्षप्रवेश सभेच्या सभेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बिदरमधले खासदार असतील किंवा तेलंगणामधले खासदार असतील आणि दुसरे आणि दुसऱ्या, अ, जिल्ह्यातल्या अनेक, अ, जिल्ह्यामधील, अ, आमदार असतील देशमुख देखील या ठिकाणी येणार आहेत. तर दुसऱ्या बाजूला harshwardhansapkal हे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी या सभेला उपस्थित राहणार आहेत. तर दुसऱ्या बाजूला अनेक जे काही इतर पक्ष काँग्रेसमधले वरिष्ठ मंडळी या ठिकाणी येणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला जर उद्याचा काँग्रेस पक्ष प्रवेश मेळावा या ठिकाणी तीन सीमावरती असलेला हा देगलूर तालुका, या देगलूर तालुक्यासाठी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका आहे, यासाठी अनेक जणांची जय्यत तयारी या ठिकाणी या ठिकाणी जे काही, अ, राहणारा वर्ग आहे या ठिकाणी की कर्नाटकमधले काही राहणारे, अ, ज्या बायलेकी दिलेले आहेत किंवा, अ, दुसऱ्या गावामध्ये दिलेले आहेत, या ठिकाणचे अनेक जण ये जा करणारे लोक आहेत, त्यांना या पद्धतीनं तेलुगूमध्ये भाषण होण्याची शक्यता आहे आणि क-, कन्नडमध्ये देखील उद्याचे भाषण होण्याची शक्यता आहे, अशी व-, शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीनं अजित पवार ग-, अ, यांची सभा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्त झाली होती, मात्र पाण्याच्या, अ, व्यत्ययामुळे या ठिकाणी ती जाहीर सभा पूर्ण, अ, न झाल्यामुळं त्यांना येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे कशा पद्धतीचा फटका बसणार आहे का आणि दुसरी सभा या ठिकाणी अजितदादा पवारची येणार आहे का. मात्र भारतीय जनता पार्टीकडून अशी कोणतीही सध्या तरी चर्चा क-, कुठलीही नसल्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणचे सूत्र आता माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण असेल किंवा खासदार राज्यसभेचे डॉक्टर अजित गोपछडे हेच आता देगलूरवर आता कशा पद्धतीनं त्यांची किमया या ठिकाणी दाखवणार आहेत आणि या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं नियोजन असणार आहे आणि या ठिकाणी त्याच्या अशीच भव्य दिव्य सभा भारतीय जनता पार्टी घेणार आहे का, त्या बाजूलाच वंचित बहुजन आघाडी देखील अशा पद्धतीची सभा घेणार आहे का, कोणत्या आघाडी करणार आहे अशी देखील चर्चा आहे. तर दुसऱ्या बाजूला एम I am देखील एक सभा झालेली आहे. इतर अनेक पक्ष कामाला लागलेले असतानाच मात्र येणाऱ्या दिवसामध्ये अनेक पक्षाचं कशा पद्धतीनं काम असणार आहे हेही बघावं लागणार आहे. अनेक इच्छुक उमेदवार ज्या त्या जसा वारा आहे त्या पद्धतीनं त्या पक्षाकडे पक्षप्रवेश करत आहे. तर दुसऱ्या बाजूला येणाऱ्या जे काय उद्या सभा आहे त्या सभेला किती मोठी गर्दी राहणार आहे, अनेक रेकॉर्ड या ठिकाणी मोडण्यासाठी या ठिकाणी पक्ष या कामाला लागलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला बघतो उद्याच्या काँग्रेसची सभा झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी ह्याच्यापेक्षा जास्त माणसं आणणार आहेत का अशी चर्चा देखील सध्या जोरदार चर्चा होताना दिसून येत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे काय राष्ट्रवादी शरद पवार गटाला इथं खिंडार पडलेला आहे, त्यामुळे अर्धी राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये गेलेली आहे, दुसरी काँग्रेसकडे आल्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये ह्याचा फायदा कोणाला होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीला कशा पद्धतीनं त्यांच्याकडे किती जणांचे पक्षप्रवेश होणार आहेत हेही आपल्याला बघावं लागणार आहे. तर उद्याची सभा कोण गाजवेल हा सगळ्यांचा विषय राहणार आहे आणि तिने उद्या महत्त्वाचे मुद्दे काय म्हणणार आहेत हेही आपल्याला बघायचं ठरणार आहे. मात्र तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आणि उद्याच्या सभेला नेमकी किती गर्दी होणार आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. म्हणून देगलूर.